आपाट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंधन त्याला प्रेमाचा झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा रुंकार. तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे आयुष्य असेच सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे उज्ज्वल यशाने जावो हीच सदिच्छा. विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझी सायकल तू पुशव, पिळून घे. तुला पिळता येतं का? पिळव मग, चांगली पिळव. ताई बघ कशी सायकल पुशी ती, तसं तू पण पुशव. ओमला पण आलं पाहिजे ना. टायर नाही पुसायचं बेटा, वरचं पुसायचं आणि नंतर पाणी उरलं का मग आपण पाण्याने धुवून काढू तुमचे टायर आणि ते. हां, येतं का ओम तुला? प्रत्येकाला आपण आपलं काम दिलेलं आहे. ओम त्याची सायकल पुशीत आहे. पहिले ते पाणी मारून घेतलं आणि इकडे वैष्णवी पण तिची सायकल पुशीत आहे. जे शॅम्पूचं पाणी केलेलं आहे त्या पाण्याने अगोदर पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग चांगल्या पाण्याने पुसून घ्यायचं आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे गाडीवर आणि सायकलीवर ओघळ आल्यासारखे दिसणार नाहीत.
सोड, त्याला काही करता येणार नाही, कर तू.
मी करू होय? चला मग आता मी गाडी बी पुसून घेते. ओमला काय जमा नाही. वैष्णवी आता चकाचक सायकल करणार आहे तिची, सगळ्यापेक्षा जास्ती चमक मारणार आहे सायकल. आहे ना वैष्णवी?
नाही.
कस का कशी पुशी ती ओम? तू बारका कपडा घे, तू ते पांढरा कपडा घे आणि त्याने हे कर, मला हे कपडा लागतोय. हां, आणि ताई जसं पुशी ती का तसं पुशव तू, ठीक? हा शॅम्पू बी घे, त्या पांढऱ्या कपड्याने पुशव तू, ठीक आहे? हां हां.
तर आपल्या गाड्या धुवून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी काही फुलं लागणार आहेत, त्यासाठी म्हटलं आपण झाडाचे काही फुलं घेऊन जाऊया आणि आपल्याला तोरणही बनवायचं आहे. त्यानंतर कलश पूजेसाठी ही आंब्याचे पानं लागणार आहेत, तर आंब्याचे पानंही तोडूया.
सायकल काढून देतो
आणि मग परत लावशील का तू थोड्या वेळाने?
हा.
हा, दूध आणायला बी जाऊ शकता तुम्ही सायकलीवर. तर पहा, आंब्याचे मस्त असे पानं घेतलेले आहेत आपल्याला तोरण बनवण्यासाठी. चला आपण आता तोरण बनवूया. तर आपल्याला काही दुर्वा घ्यायच्यात. तर मस्त असे कवळे लुसलुसीत अशी दुर्वा आहे. तर चला आपल्याला गणपती बाप्पासाठी दुर्वाही घेतलेली आहे आपण.
आज दसरा आहे, त्यामुळं म्हटलं आपण दार स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
तू झाडीतो होय? तू झाडीत झाडे झाडे आईला मदत करतोय. चांगलं झाड आहे. हा ओम ओम काय झालं ले?
जेव्हा मी एखादं काम करायला घेतलं की सर्वात आधी ओमला वाटतं की मी करावं, परंतु ते काय व्यवस्थित जमत नसतंय. त्यामुळं तो बोलला, आई तू काय कर, आता पूर्ण पाणी दारातलं ओढून घे, कारण की येता जाता आम्ही पडतो नाही तर. व्यवस्थित मी आता पाणी सर्व ओढून घेतल्यानंतर पुसून घेणार आहे, म्हणजे येणारे जाणाऱ्यांना आपल्यापासून त्रास होणार नाही. तर चला आपण सर्व शिड्या धुवून घेऊया.
तर येथे आता वैष्णवीला रांगोळ काढायची सांगितलेली आहे. तर पाहूया आपण आता ती कशी काढते, अजून पूर्ण काय काढलेली नाही. तर चला लास्टला मी तुम्हाला दाखवेल.
तर आपल्याला पूजेसाठी जेवढे साहित्य लागणार आहे तेवढे साहित्य पूर्ण मी आता येथे काढून ठेवलेलं आहे, कारण की पूजेच्या अगोदर जर अशा पद्धतीने तयारी जर करून ठेवली तर एखादी वस्तू विसरून राहत नाही. अभिषेकसाठीही पूर्ण आपण आता तयारी करून घेतलेली आहे. येथे रामाचा फोटो घेतलेला आहे, त्यानंतर अन्नपूर्णाची मूर्ती आहे, त्यामुळं तीही मूर्ती घेतलेली आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे. कोणतीही पूजा असेल तर गणपती बाप्पाची मूर्ती लागतेच. त्यानंतर रामाचा फोटोही घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर आपल्याला हार बनवायचे आहे, तर येथे माझे हार बनवायचे चालू आहेत.
तर आपण आता हा हार बनवलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला 2-4 हार बनवायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचं तोरणही बनवायचं आहे. तर चला झटपट असे काम आवरून घेऊया.
तर गाड्यासाठी हार बनवून घेतलेले आहे. त्यानंतर दरवाजासाठी येथे आंब्याचं तोरण बनवलेलं आहे. त्या आंब्याच्या तोरणला आपण आता चंदन, हळदी, कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे आंब्याचं तोरण दरवाजाला बांधून घ्यायचं आहे, कारण की बराच वेळ गेलेला आहे आंब्याचं तोरण बनवण्यासाठी, हार बनवण्यासाठी. चला आपण आता पूजा मांडून घेऊया. येथे स्वास्तिक काढलेला आहे, स्वास्तिकवरती हळदी कुंकू, त्यानंतर स्वास्तिकवरती पाट ठेवायचा आहे, पाटावरती लाल वस्त्र टाकून घ्यायचं आहे. तर येथे आपण रामाचा फोटो घेतलेला आहे, तो स्वच्छ कपड्याने पुसून घेतला. सर्वात आधी म्हटलं आपण रामाचा फोटो पाटावरती ठेवूया आणि हार घालूया आणि त्यानंतर मग आपण पुढच्या पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया आणि त्यानंतर मग पुढच्या पूजेला सुरुवात करूया. दसरा हा सण आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील 10व्या दिवशी साजरा केला जातो आणि तो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला होता आणि भगवान रामाने रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळाला होता, म्हणून या दिवशी विजयदशमी असेही म्हणतात. दसऱ्याच्या दिवशी हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो, ज्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे हे शुभ मानले जाते.
दसऱ्याचे महत्त्व. देवी दुर्गेचा विजय. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर या राक्षसाला हरवून सर्व देवाचे रक्षण केले होते. त्यामुळे या दिवसाला विजयदशमी म्हणूनही मानले जाते. रामाचा विजय. भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून माता सीतेला सुखरूप परत आणले. हा दिवस अश्विन शुद्ध दशमीचा असल्याने याला विजयदशमी असेही म्हटलं जातं. वाईटावर चांगल्याचा विजय. हा सण वाईटावर चांगल्याचा आणि असत्यावर सत्याचा आणि दुर्गुणाचा सदिच्छावर विजय दर्शवतो. तर आपण कलश पूजाही करणार आहोत. त्यासाठी येथे आपण हळदी कुंकाचे 5 बोटं खालीवरती ओढायचे आहेत. मराठी अस्मितेची मराठी शान, मराठी परंपरेचा मराठी मान आज सोन्यासारखा दिवस घेऊन येईल. आयुष्यात तुमच्या सुख, समृद्धी आणि समाधान. आपणास व आपल्या परिवारास दसऱ्याच्या सोनेरी शुभेच्छा. तर दसऱ्याच्या दिवशी 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक असल्यामुळं या दिवशी नवीन कार्य सुरू करणे, शस्त्र आणि पुस्तकं याची पूजा करणे, तसेच व्यवसायात नवा हिशोब सुरू करणे शुभ मानले जाते. त्यामुळं दसरा हा सण एकदम महत्त्वाचा आणि एकदम शुभ असाही मानला जातो. अनेक घरामध्ये आपाट्याचे पाने एकमेकाला सोनं म्हणून वाटून दसरा साजरा केला जातो. या दिवशी आपाट्याच्या पानाला खूप महत्त्व आहे आणि शहरामध्ये आपाट्याचे पानं ही बिलकुल भेटत नाही. त्यामुळं माझ्या पूजेमध्ये आपाट्याचे पानं नाहीत, तर मी येथे रांगोळी काढलेली आहे आपाट्याच्या पानाची. तर येथे आपण गणपती बाप्पाची पूजा, त्यानंतर अन्नपूर्णाची पूजा, त्यानंतर आपण फुलंही वाहून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण येथे सरस्वतीचा आपल्याकडे फोटो नसल्यामुळं आपण सरस्वतीचे प्रतीक काढून त्याचीही आपण इथे पूजा केलेली आहे. तर दसऱ्याच्या दिवशी जे आपल्या उपयोगामध्ये दैनंदिन जीवनामध्ये जेवढ्या वस्तू उपयोगामध्ये येतात तेवढ्या वस्तूचीही आज पूजा केली जाते. आणि सर्व साहित्य येथे मी पाटावरती ठेवलेले आहे. सर्व साहित्यांना आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर येथे आपण काही ज्ञानेश्वरी घेतलेली आहे, भगवद्गीता घेतलेली आहे. त्यानंतर आपण सरस्वतीचं प्रतीक काढलेलं आहे, त्यालाही हळदी कुंकू लावून घेऊया. सर्व मुलांचे जे पुस्तकं असतील, मुलांचे पुस्तकं, पेन, वह्या, सर्व साहित्य पूजामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपण येथे फळंही प्रसाद म्हणून पाटावरती ठेवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकतात भगवद्गीता घेतलेली आहे इथे मुलांचे पुस्तकं. तर ज्ञानेश्वरीला, भगवद्गीतेला, सर्व पुस्तकांना हळदी कुंकू वाहून घेऊया. त्यानंतर फुलंही वाहूया. तर अशा पद्धतीने सर्व पूजा आपण आता मांडून घेतलेली आहे.
तर घरातली आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण आता गाड्यांची पूजा करून घेऊया, कारण की सायंकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि बाहेर अंधार बी पडायला लागलेला आहे. तर म्हटलं अगोदर गाड्यांची पूजा करूया आणि त्यानंतर घरात आरती घेणार आहोत. जी पूजा मांडलेली आहे ती तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. चला आपण आता झटपट जाऊया, उशीर झालेला आहे, एक एक आवरीता आवरीता उशीर झालेला आहे. तर चला आपण आता गाड्यांची पूजा करण्यासाठी जाऊया. तर सकाळीच आपण गाड्या धुवून घेतलेल्या आहेत आणि ओमनी बी त्याची सायकल धुतली आणि पाहतो सायकलीवर बसला. तो बोलत होता की आई जोपर्यंत तू पूजा करत आहे तोपर्यंत मी सायकलीवरच बसून राहणार आहे. तर येथे मी स्कूटीवरती स्वास्तिक काढून घेतलं, स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्यानंतर आपण आता सर्व गाड्यांना हार लावूया.
ए ओम चल हार बांधे तुझ्या सायकलीला.
तू बांधव ना. ओमच्या सायकलीला बांधायचं मग मी बांधेन.
हां, तर मुलांना सांगितलं आता तुमच्या सायकलीला तुम्ही हार बांधा म्हणून.
अरे याला काय झालं?
छोटा आहे का वैष्णवी? तो ओमचा आहे आणि मोठा तुझा आहे. घे बांधून. ताईला एका साईडनी धरू लाग.
मी नाही धरणार.
येते ओम, तू खाली बघ पडशील आणि तू नीट बांधू लाग ताईला.
ताईला मला तर बांधता पण नाही येत.
हां, तुला कसं काय बांधता येत नाही? तुझ्या सायकल तू बांधव ना.
दसऱ्याच्या पूजेमध्ये झेंडूचे फुलं आणि त्यानंतर आपट्याचे पानं किंवा सोनं हेच जास्त महत्त्वाचं आहे. परंतु बँगलोरमध्ये आपल्याला झेंडूचे फुलंही भेटले नाही आणि आपट्याचे जे पानं असतात तेही भेटले नाही. त्यामुळं जे रेग्युलर जे फुलं असतात तेच फुलं आम्ही आता आणलेले आहेत आणि कमीच भेटलेले होते. त्यामुळं मी काय केलं, छोट्या छोट्यालेच हार बनवले.
सायकलीला वावळे आता.
तर घरातली पूजा करायची राहिलेली होती. आता 6 वाजलेले आहेत. आता दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. तर सर्व दिवे आता मी लावून घेते आणि त्यानंतर मग घरातल्या देवतांची पूजा करून घेते.
तर येथे माझी पूजा चालू आहे. जोपर्यंत पूजा चालू होते तोपर्यंत ओमही माझ्याजवळ बसलेला होता. जोपर्यंत आरती घेत होते तोपर्यंत रामाची आरती घेतली, सर्वात आधी गणपती बाप्पाची आरती घेतली, कारण की पूजा करायला बराच वेळ गेलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून ज्यांनी पाहिला असेल त्यांनाच कळेल की आजच्या व्हिडिओमध्ये एक सदस्य नाही. तो मला कमेंटद्वारे नक्की सांगा कोण सदस्य आपल्या व्हिडिओमध्ये नाही, आणि त्यानंतरच मी त्याचा आन्सर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईल. तर आपल्या पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला रावण दहन करायचं आहे. तर रावणालाही मी म्हटलं थोडंसं ओवाळून घेऊया, हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर रावण दहन करणार आहेत.
<laughs> वो उससे चला लेना विनायक. ए विनायक, उसे दे दे. अबे गिर गया, गिर गया, गिर गया.
तर आपली पूजा करून झालेली आहे. आता आपण नैवेद्य दाखवूया. तर वैष्णवी म्हटली की आई मीच नैवेद्य दाखवते. आणि पहा आता वैष्णवी नैवेद्य ताटामध्ये ठेवलेला आहे आणि दर्शन घेऊन तुम्हाला शुभेच्छा देत आहे.
हॅपी दसरा.
ओम तू बोल. हॅपी दसरा.